नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी विचार करत म्हणत असते, आज निखिल व्यवस्थित पोलीस स्टेशनमधून घरी सुटून आला, तरी पण माझं मन मला का खातंय, का असं वाटतंय, काहीतरी चुकीचं होतंय असं का मनाला सारखं सारखं वाटतंय असं ती म्हणत असते. त्याच वेळी जीजी येते आणि म्हणते, अगं मंजिरी तू अजून झोपली नाहीस, कसला विचार करते? तेव्हा मंजिरी म्हणते, नाही गं जीजी, हे काय मी झोपणारच होते. तेव्हा जीजी म्हणू लागते, गप्प बैस, खोटं बोलू नको, काय झालंय खरं खरं सांग, कसला विचार करते? तेव्हा मंजिरी म्हणते, बघ ना आज पोलीस स्टेशनमध्ये काय झालंय मला तर काही समजतच नाहीये. अगं ज्या रायाने आधी आपल्या नानांचा जीव वाचवला त्याच रायाने आपल्या चादरींची चोरी केली असं वाटतं का तुला? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं कधी कधी दिसणाऱ्यात फरक असतो, जे दिसतं ना तसं बिलकुल नसतं. आणि हो, माणसं आणि जनावरात तर खरंच खूप फरक असतो. तो राया गुंड तो काही माणूस आहे का, जनावरच आहे. त्यामुळे ना जसं दिसतं ना तसं नाही आहे. एकीकडे त्याने आपल्या नानांची मदत केली आपल्यांना दाखवण्यासाठी आणि दुसरीकडे बघ बघ कशी चोरी केली. त्यामुळे तू जास्त विचार करू नको. त्या मंजिरी म्हणू लागते, अगं पण वाटत नाही तो राया चोरी करेल. तेव्हा आता लगेच जीजी म्हणते, वाटत नाही म्हणजे? बरं झालं इन्स्पेक्टर जय वेळेस आपल्या मदतीला धावून आला, त्याने बाहेर जाऊनही आपली मदत केली म्हणून तो पकडला गेला आणि आपला चादरीचा मालही परत मिळाला. त्यामुळे तू त्या गुंडाचा विचार करू नको, तुला सगळं खरं खोटं कळेल ना मग म्हणशील खरंच तो गुंड तो गुंडच आहे, जनावर तो काही माणूस आहेच का, असे जीजी आता मंजिरीला म्हणू लागते. तर इकडे आता राया जेलमधून सुटून आपल्या अड्ड्यावरती आलेला असतो. आता मात्र रायाला मंजिरी जेलमध्ये किती बोलली, खरंच तुझ्यावरती विश्वास ठेवला पण तू सहानुभूती दाखवणारा सुद्धा लायकीचा नाहीये, असे खूप काही बोलणे आता मंजिरीचे त्याला आठवत असते. आता मात्र राया जोरात दिशी ओरडतो आणि म्हणतो, मिस फायर मला खूप काही काही बोलली तू पोलीस स्टेशनमध्ये, तुला मी सोडणार नाही. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, हे बघ राया भाऊ, आपल्याकडे अन्नाची पावर आहे आणि आत्ताच्या आत्ता जाऊन ते मिस फायरच्या भावाला धडा शिकवून येतो, तू काळजी करू नको. तेव्हा आता लगेच राया डिफिकलला पकडतो आणि म्हणतो, गप्प बैसा नाहीतर ही बाटली आत्ताच्या आत्ता तुझ्या डोसक्यात घालीन. त्या मिस फायरचा भावाचा कार्यक्रम तर मीच करणार, मीच. त्या मिस फायरने आज त्याच्या भावाला वाचवण्यासाठी माझ्यावरती आळ घातला ना, पण मी तिला सोडणार नाही हं, आणि तिच्या भावाला तर बिलकुल सोडणार नाही. बघ आता त्याचा गेम मीच करणार. रायाला नडला ना तो गेला, आता आता बघ मी काय करतो.
तर इकडे किचनमध्ये आता निखिल पाणी पित असतो. त्याच वेळेस शशिकला काकू येते आणि म्हणते, पी पी, तहान लागली असेल ना, पी पटापट पाणी पे. निखिल ग बाई माझा, बघ कसं जीजी आणि नानाला तुझ्या गुंडाळलंय ना तू भारीमध्ये, खरंच खूप भारी जमतं रे तुला ते. तेव्हा निखिल म्हणतो, काकू मी खरंच काही नाही केलं, मी चोरी नाही केली. तेव्हा शशिकला म्हणते, गप्प बाईस, मी चोरी नाही केली, तुझी नाटकं बंद कर आणि मी काही तुझी जीजी नाही आहे तुझी नाटकं ऐकायला. त्यामुळे तू काय केलंय ना हे मला चांगलंच माहिती. तू ना एका नागाच्या शेपटीवरती पाय दिलाय फक्त या मोबाईलसाठी. तेव्हा निखिल म्हणतो, काय काकू, नागाच्या शेपटीवरती म्हणजे काय म्हणायचंय तुला? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे नाग म्हणजे तो राया, तुझ्यामुळे तो जेलमध्ये गेला ना आता. तो राया जेलमधून एकदा बाहेर येऊ दे, मग बघ त्याची माणसं घरी येतील आणि तुला पकडून पोत्यात भरून घेऊन जातील. तेव्हा निखिल म्हणतो, काय काकू? तेव्हा लगेच शशिकला म्हणते, हो, आणि मग पोत्यात भरून त्याच्यासमोर नेऊन असं आपटतील. मग तो राया तुला असं जमिनीवर तर पालथं पाडणार आणि धो धो धुवून काढणार, खूप मारणार रे तुला, खूप मारणार. त्यामुळे विचार कर बाबा, आता तुझं काही खरं नाही. असे म्हणून आता शशिकला इथे निखिलला घाबरवत असते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी जीजीने नानांसाठी निखिलसाठी नाश्ता आणलेला असतो. तेव्हा जीजी निखिलला आवाज देते. आता मात्र निखिलला टेन्शन आलेलं असतं. तो आता विचार करत तशीच नाश्त्याची प्लेट हातात घेऊन बसलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणते, जीजी मी भाजी वगैरे करून ठेवलंय, पोळ्या फक्त करायच्या बाकी, तेवढं गरम गरम कर तू. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मी घरीच असते ना, तुला दुकानावरती जायचं, घरी एवढे कामं करते, कशाला करायची ती? तेव्हा नाना बोलतात, कशाला जाते मंजिरी दुकानावरती, हे सगळं माझ्यामुळे झालं, मी जर त्या दिवशी तो माल दिला नसता तर हे सगळं घडलंच नसतं. तेव्हा मंजिरी बोलते, नाना सगळं काही ठीक होणार आहे ना, आणि आता आपला माल पण परत मिळाला आहे ना, तुम्ही काळजी करू नका. त्याच वेळेस मंजिरीचं लक्ष आता निखिलकडे जातं. निखिल मात्र नाश्ता न करता विचारात बसलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे निखिल काय झालं, अजून तू त्याचाच विचार करतोय का, असा का वागतोयस घाबरल्यासारखं? तेव्हा जीजी म्हणते, हो ना, मला पण कळत नाही, याने जर काही केलंच नाही तर घाबरतोय कशाला, उलट ना तो चोरटा माणूस समोर आला ना त्याला असा जाब विचार सरळ सरळ. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं काय बोलते सुमा तू, असल्या गुंडांच्या कशाला नादी लागायचं, दे विषय सोडून त्यांचा. तेव्हा जीजी बोलते, अहो त्याची सहानुभूती ताकद वाढवते मी, म्हणून सांगते ना त्याला, तो घाबरलाय ना. तेव्हा मंजिरी म्हणते, हे बघ निखिल, तुला घाबरण्याची काही गरज नाही आणि तसंही आता तो पोलीस स्टेशनमध्ये, त्यामुळे तू काळजी करू नको. त्याच वेळेस मंजिरी आता दुकानात निघालेली असते. तेव्हा जीजी लगेच तिच्या हातात डब्बा देते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी हे काय आहे? तेव्हा लगेच जीजी म्हणते, हे घे, हे 500 रुपये आहे, जाताना लाईट बिल भरून टाक आणि हा पुरणपोळ्याचा डब्बा आहे, इन्स्पेक्टरला जैनला नेऊन द्या. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी इन्स्पेक्टर जे बाहेर कामासाठी गेले तुला माहिती आहे ना? तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं आता आले असतील ते, जाऊन तर बघ, पण नक्की जा.
खरंच दे, त्यांना बरं वाटेल. तेव्हा मंजिरी म्हणते ठीक आहे. आता मंजिरी निघालेली असते तेव्हा जीजी हसून मनाशीच म्हणते, आज माझा जावई पुरणपोळी खाणारच. तर इकडे आता मंजिरी दुकानावरती पोहोचलेली असते. तर आता दुकानात कामवाली उमा वाट बघत असते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, सॉरी मला उशीर झाला. तेव्हा ती म्हणते ठीक आहे, पण दीदी दुकानातला सगळा माल संपलाय ना, काय करायचं आता, नवीन माल घ्यायला पैसे पण नाही. तेव्हा मंजिरी म्हणते काळजी करू नको, आपला माल परत मिळालाय, मी ना पोलीस स्टेशनला जाऊन बघते, मग माल परत कधी येतो हे कळेल ना आपल्याला. तेव्हा ती म्हणते ठीक आहे. तर आता मंजिरी दुकानातून बाहेर पडलेली असते. त्याच वेळेस आता रायाचे मित्र तिथे आलेले असतात. आता मात्र राया टॅक्सचा गल्ला दाखवत रायाचा मित्र म्हणू लागतो, राया टॅक्स, चला हप्ता द्या पटकन. तेव्हा मंजिरी म्हणते काय हप्ता, आणि मी देणार नाही. आता मात्र राया तिथेच गाडीवरती झोपलेला असतो. तेव्हा राया लगेच तिच्याकडे बघू लागतो. मंजिरी ही रायाकडे बघते. तेव्हा राया म्हणतो, ए सगळे हप्ते आजच्या आज गोळे झाले पाहिजे हं, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच आता चंद्या म्हणू लागतो, लवकरात लवकर राया टॅक्स हवाय, तुम्हाला द्यावाच लागेल, नाहीतर हे दुकान बंद केलं जाईल. तेव्हा मंजिरी म्हणते, काहीही झालं तरी मी हप्ता देणार नाही, आणि तू कोण रे माझं दुकान बंद करणारा, आणि हा सुटला कसा बाहेर लगेच. आता मात्र राया हसू लागतो. तेव्हा लगेच रायाचे मित्र म्हणतात, ए पटकन हप्ता दे नाहीतर राया भाऊ काय करेल सांगता येत नाही, पटकन हप्ता दे. तेव्हा मंजिरी म्हणत असते, काही झालं ना तरी मी हप्ता देणार नाही म्हणजे नाही. आता मात्र लगेच राया गाडीवरून उठून बसतो आणि त्याच्या मित्राला डंकीला बोलवतो आणि म्हणतो, ए डंकी, या डिफिकल्टच्या बहिणीला शिस्तीत सांगा हप्ता दे म्हणून, या राया भाऊला दुसरी भरपूर काम आहे, टाइमपास करू नको. त्या मंजिरी बोलते, नाही देणार हप्ता म्हणजे नाही देणार. उमा, मी पोलीस स्टेशनला जाऊन येते आणि तू घाबरू नको, यांना काही हप्ता वगैरे देण्याची गरज नाही आहे. असे म्हणून आता मंजिरी निघालेली असते. तेव्हा लगेच राया बोलतो, तू पोलीस स्टेशनला जा, कुठेही जा, पण या रायाला कोणीही काहीही करू शकत नाही, असा आपला वट या. बघितलं ना, एक रात्रसुद्धा आपण पोलीस स्टेशनमध्ये राहिलो नाही, लगेच बाहेर आलो लगेच. त्यामुळे तू कितीही कंप्लेंट कर किंवा काहीही कर, काहीही फरक पडणार नाही. आता राया लगेच तो राया टॅक्सचा डब्बा हातात घेतो आणि मंजिरी समोर ठेवतो आणि म्हणतो, चल तुला तर हप्ता द्यावाच लागेल, पटकन हप्ता द्या, रायाला टेन्शन द्यायचं नाही. तर आता मंजिरी सरळ सरळ नकार देत असते. आता मात्र राया लगेच मंजिरीसमोरच तिने जी चादर त्याला गिफ्ट म्हणून दिलेली असते, त्याचा ड्रेस शिवलेला असतो, तो जाळून टाकतो. आता मात्र राया मनाशीच म्हणतो, तुला काय वाटलं असेल, असं माणसाचं मन तोडून, माणसांच्या भावनांचा असा खोटेपणा करून मला जळायला लावशील, पण हा राया जळणाऱ्यातला नाही आहे, तो जाळणाऱ्यातला आहे. आता मात्र मंजिरीला खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण तिने एवढं प्रेमाने आदराने रायाला गिफ्ट दिलेलं असतं, पण त्याने असं सर्वांसमोर ते जाळून टाकलेलं असतं. ते मंजिरी म्हणते, हा माणूस एका सैतान आहे, याला काही किंमत आहे की नाही भावनांची, असा कसा माणूस, आणि मी याच्याशी का बोलू, मी याला हप्ता देणारच नाही, असे म्हणून मंजिरी पुन्हा निघते. तेव्हा लगेच रायाचा मित्र म्हणतो, ए तुझ्या बापाला सुद्धा हप्ता द्यावा लागेल हा, त्यामुळे पटकन हप्ता दे. तेव्हा मंजिरी म्हणते, माझे वडील आहे ते आणि शिस्तीत बोलायचं सांगून ठेवते, त्यांचं नाव घ्यायचं नाही. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, मग तुझ्या त्या चोरट्या भावाला बोलव, निखिलला, चोर कुठला. तेव्हा लगेच राया म्हणतो, हो त्याच्यावरचा चोरीचा आळ घालवण्यासाठी तू मला अडकवलं ना मिस फायर, पण बघ आता मी सोडणार नाही, मी तर सुटून पण आलोय. मग आता मंजिरी म्हणू लागते, तुम्ही लगेचच्या लगेच इथून चालते वा, मी तुम्हाला हप्ता वगैरे काही देणार नाही आहे. तेव्हा लगेच रायाचे मित्र म्हणू लागतात, मग तुझं दुकानही आम्ही बंद करून टाकू, चालूच देणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणते, माझं दुकान बंद करून तर दाखवा, मग बघा मी काय करते ते. तेव्हा राया म्हणतो, ठीक आहे, तुला हप्ता नाही द्यायचा ना, नको देऊ, नको टाइमपास करू, हप्ता देऊ नको, असे म्हणून राया आता आजूबाजूच्या सर्व दुकानदारांना बोलावतो आणि म्हणतो, हे बघा भावांनो, तुमच्या इथे दुकानाशेजारी ही एक पोरीचं दुकान आहे आणि ती काय आपल्याला राया टॅक्स देत नाही, तिला द्यायचंच नाही आहे, त्यामुळे इथून पुढे तुम्हाला डबल टॅक्स द्यावा लागेल तिच्या वाट्याचा. तुमच्याजवळ दुकान आहे ना तिचं, ती देत नाही म्हणल्यानंतर तुम्हाला मदत करावी लागेल ना, मग तुम्ही आजपासून डबल हप्ता द्यायचा. आता मात्र मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच ते सर्व दुकानदार म्हणू लागतात, राया भाऊ असं नका करू, प्लीज ऐकून घ्या, एकतर धंदा खूपच कमी चालू आहे, आजकाल लोकं ऑनलाईन सगळं खरेदी करतात, त्यामुळे एवढा धंदा होत नाही आणि त्यात डबल हप्ता कसं जमेल हो राया भाऊ. तेव्हा राया म्हणतो, ए ऑनलाईन ते आपल्याला काय बी जमत नाही हं, आणि सांगून ठेवतो आपल्याला डबल हप्ता पाहिजे म्हणजे पाहिजे, ही पोरगी देत नाही ना मग तुम्हाला द्यावाच लागेल. तेव्हा लगेच आता ते सर्व लोक रायासमोर हात जोडत असतात. तेव्हा राया म्हणतो, आता मी काय करू, त्या पोरीला बघा बाबा काय म्हणते ती, का देत नाही. तेव्हा आता सर्व दुकानदार मंजिरीकडे येतात आणि म्हणतात, असं नको करू, हप्ता देऊन टाक, तुझ्यामुळे आमचं नुकसान होईल. आता मंजिरी खूप त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते पण कोणीही ऐकत नाही. तेव्हा मंजिरी म्हणते, थांबा देते मी हप्ता. आता मात्र जीजीने लाईट बिल भरण्यासाठी जे पैसे दिलेले असतात ते मंजिरी पिशवीतून काढते. आता मात्र खूपच जड हाताने ते पैसे मंजिरी आता रायाच्या त्या राया टॅक्सच्या डब्यात टाकते, कारण तिच्याकडे फक्त तेवढेच पैसे असतात आणि त्यात तिला बिल भरायचं असतं. तेव्हा लगेच रागानेच मंजिरी आता ते पैसे त्या डब्यात टाकते. तेव्हा राया म्हणतो, आता कसं बरं. त्याच वेळेस मंजिरीने आता त्या पिशवीतून पोळ्याचा डब्बाही काढलेला असतो. तेव्हा राया लगेच तो डब्बा हिसकावून घेतो आणि म्हणतो, खूप टाइमपास केला मिस फायर, खूप टाइमपास. आणि हो, जगात काय बी करायचं, पण या रायाला हर्ट करायचं नाही. हप्ता हप्ता म्हणजे हप्ताच, नो हप्ता आणि नो रायाला हर्ट. त्यामुळे बघ रायाला दुखवायचं नाही. चल एवढा टाइमपास केलाय तर डब्यात काय ते खाऊन तरी बघूया. मंजिरी नाही म्हणत असते, पण राया लगेच तो डबा उघडतो आणि म्हणतो वाह काय पुरणपोळी मस्त ना. लगेच राया खाऊन बघतो आणि म्हणतो वा वा वा, शेवट गोड झाला, खूप छान गोड मस्त पुरणपोळी, एक नंबर हा, भारी झाली होती मिस फायर. असे म्हणून आता मंजिरीच्या हातात तो डबा देतो आणि लगेच आपल्याना मित्रांना म्हणू लागतो, चला पटकन पुढची खूप काम आहेत, टाइमपास झाला घेण्या देण्याचा. असे म्हणून राया आता पाठीमागे मंजिरीकडे बघू लागतो. मंजिरी ही रागाने बघत असते. तर आता राया तिथून निघालेला असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल रायाने आता निखिलचा मित्र सनी त्याला पकडलेलं असतं आणि आता त्याच्याकडून खरं खोटं वधवून घेतलेलं असतं. तेव्हा आता राया त्या सनीकडून पुरावा घेऊन मंजिरीकडे येतो, मंजिरीसमोर खरे खोटेपणा सिद्ध करण्यासाठी. मंजिरी म्हणते तू कशाला आलाय पुन्हा? तेव्हा राया म्हणतो तू माझ्यावरती चोरीचा आळ घातला ना, खरा चोर तर तुझा निखिल आहे, तुझा भाऊ. तेव्हा मंजिरी म्हणते कशावरून बोलतोय तू, काय पुरावा आहे माझा भाऊ चोर आहे? तेव्हा लगेच आता राया मंजिरीच्या हातात त्या निखिलने दिलेले सगळे काही पुरावे देतो आणि म्हणतो घे, त्या सनीने सगळे पुरावे दिलेत. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.